नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे पंधरा August आणि सकाळी सकाळी आज विश्वमला स्कूलमध्ये जायचं होतं, तर तीच इकडे अशी मस्त तयारी चालू आहे. आणि रोज स्कूलमध्ये जाताना त्याचं ना खूप रडणं वगैरे चालू असतं, परंतु आज युनिफॉर्म वगैरे काहीच घालायचा नव्हता ना, त्यामुळे तो अजिबातच रडत नाही. एकदम असा आनंदामध्ये आहे की आज मी अशा वेगळ्या कपड्यांमध्ये जातोय, असं काही त्याचं चाललंय. खरंच जेव्हा मुलं ना असे रडतात वगैरे ना स्कूलमध्ये जाताना ना, तेव्हा सगळ्या गोष्टींची तयारी करणं हे ना आईला कसोटी असल्यासारखंच असतं. कारण अ, खूप अवघड जातं मला तरी हे सगळं सकाळी सकाळी एकतर टिफिन वगैरे बॉटल भरा आणि हे सगळं ना मी तो झोपेतून उठायच्या अगोदरच रेडी करून ठेवते आणि मग त्याचं खाऊन वगैरे होईपर्यंत पण त्याला असंच सांगते की आज तुला स्कूलला नाहीच जायचंय. शेवटी मग त्याला कळतंच की आज त्याला जायचंच आहे. प्रणवीच्या स्कूलमध्ये सुद्धा आज असं ॲक्टिव्हिटी असणार आहे, त्यामुळे सकाळी सकाळी आल्यानंतर तिलासुद्धा मी सगळी तयारी करून दिली आणि तिकडे जाऊन नंतर बाकीचं सगळं तिला करायचं आहे स्कूलमध्ये, परंतु अ, सगळ्या गोष्टीच तिला करायला जमणार नाही म्हणून थोडीफार हेल्प मी केली. आणि आजचा दिवस ना एवढा वेगळाच होता, कारण सकाळी सकाळी अशी गॅसची भानगड झालेली आहे. म्हणजे खूप दिवसांपासूनच हे असं चालू होतं. गॅसमध्ये स्लो व्हायचा, बंदच होऊन जायचा, चालूच होत नव्हता. मग विचार केला की आता आपण दाखवूनच घेऊया. नवीनच गॅस घेतला, एवढं मी त्याला म्हणजे सांभाळून वापरते, तरीसुद्धा ही गोष्ट एवढी त्रास देत होती ना त्या गॅसबद्दलची. आणि मग आम्ही त्यांना कॉल केला होता, तर त्यांनी सेव्हन्टी टू अवर्समध्ये येईल असं सांगितलं आणि मग नेमके ते सुद्धा आजच आले आणि मग ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी खूप वेळ गेला. मग आम्ही ना गॅसला आता इकडे नवीन स्टँड पण लावून घेतले, त्यामुळे गॅस चालू तर एवढा भारी वाटतोय ना शेवटी ते तुम्ही बघाच. आणि जेव्हा त्यांनी ते क्लीन केलं ना, त्यामध्ये मुंगी निघाली होती, आम्ही सुद्धा बघितली आणि त्यामुळे त्यांनी इकडे ते लक्ष्मण रेषा जो चॉक असतो ना तो सगळीकडे गॅसला लावून दिलाय. तुम्ही सुद्धा ही ट्रिक फॉलो करा, आम्ही तरी आता करतोय तेव्हापासून तरी काही प्रॉब्लेम नाही, पुढे अजून माहिती नाही की काय होईल. सकाळच्या कामांमध्ये हे जर असं काही एक्स्ट्राचं काम निघालं ना, तर खरंच आपलं जे काही दिवसाचं रुटीन असतं ना ते पूर्णच बदलून जातं. आणि तसंच काही आज माझ्यासोबत झालं, कारण ह्या गोष्टीमध्ये खूप वेळ गेला. क्लीन करून जेव्हा आम्ही ते गॅस ऑन करून बघितला तरीसुद्धा तोच प्रॉब्लेम येत होता गॅसचा, तो चालूच होत नव्हता. आणि मग दोन तीन वेळा ते असं क्लीन करून त्यानंतर हे गॅसचा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो सॉल्व्ह झाला आणि गॅस बघा आता पूर्ण असं लावल्यानंतर मस्त दिसतोय.
आणि हा असा पाऊस, इकडे तर एवढा पाऊस आहे ना काय सांगायचं. आणि हा पाऊस कधी थांबेल खरंच याचा काही अंदाजा नाही आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस हे मला कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईबही करा.
असा कंटिन्यू पाऊस बाहेर चालू आहे आणि ना आम्हाला जायचं होतं डेकोरेशन बघण्यासाठी गणपतीचं, म्हणजे आम्ही बघितलंय घरीच करणार आहे, तर ते सगळं सामान घेऊन यायचं होतं, पण एवढा पाऊस आहे तर असा विचार करतोय की कसं जावं का हो. डीमार्ट मधनं काल सगळं सामान पण हेच घेऊन आले, मी गेली नाही सोबत, मला जायचं होतं. कसं जाणार आपण आता? हा थोडा वेळ थांबला होता पाऊस, एक अर्धा तासच थांबला असेल ते पण, आणि परत चालू झाला. बघूया. बरं ऐका ना, पाऊस पडतोय ना तर मला pizza खावा वाटतोय. हम्म काय? हा ऑर्डर करतायत खरंच. आम्ही ना म्हणजे असं विचार केला होता, म्हणजे ठरवलं होतं असं की अं, बाहेरचं काही खायचं नाही. किती दिवस? हा एक महिना नव्हतं बोललो हा आपण, नाही एक महिना नव्हतं बोललो. पहिले मी बोलली एक महिना, मग बोलली की नाही एक महिना नको, एवढं मोठं टार्गेट नाही ठेवू आपण, आठ दिवस ठेवू असं. आठ दिवसावरून मग मी ते चार दिवसावर पण आली होती. <laughs> तर काय करतात बघा, ऑर्डर करतात का घरात तुम्ही मला बनवून देणार? मी तुम्हाला म्हणजे ब्रेड pizza म्हणजे चीज गार्लिक ब्रेड, तर मी तुम्हाला सगळं असं लसूण वगैरे सोलून, ते सोललेलंच आहे लसूण, मस्त असं तेलामध्ये तो फ्राय करून देते, मग बाकी तुम्ही बनवणार? हा नक्की, ठीक आहे चालेल, मग ऑर्डर नका करू. हम्म चला आता हे बनवणार आहेत मस्त चीज गार्लिक ब्रेड, तर तुम्हाला दाखवते मी.
pizza खाण्याची इच्छा झाली, ते मला म्हणे की मी बनवेल, त्यामुळे मी लसूण वगैरे सोलून ठेवला आणि म्हटलं की चला आता तोपर्यंत रात्रीच्या जेवणामध्ये फक्त daalbhaatच बनवायचा आहे, तर ती सुद्धा तयारी करून घेते म्हणून मी ते daalbhaat बनवण्यासाठी घेतला. आणि मग आता हे बनेपर्यंत थोडासा वेळ होता, तोपर्यंत त्यांनी pizza ऑर्डर केला आणि मला बोलतायत की ते येतायत घेऊन. म्हणजे मला असं होतं की तुम्ही असंच काहीतरी बोलताय ना, असं काही नाही आहे. पण त्यांनी ना खरंच pizza ऑर्डर केला आणि इकडे मी फक्त daalbhaat लावून होईपर्यंत तो आलासुद्धा pizza. मग खूप दिवसांनी आणि मी आज खाते, त्यामुळे असं वाटत होतं की खाऊ, पण खरंच घरी बनवायचाच विचार होता. असो आता ऑर्डर केला असेल तर आम्ही सगळेजण खाऊन घेऊया मस्त. चला आजचा असा काही दिवस आमचा मस्त गेलेला आहे आणि कसा वाटला हा व्लॉग तुम्ही मला कॉमेंट करून सांगा आणि भेटूया आपण अशाच एका छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.